नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज फक्त एकशे साठ गाड्याची आवक झालेली आहे. परत एकदा सोलापूर मार्केटमध्ये आवक ही कमी होत चाललेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकशे साठ गाड्याची आवक आहे आणि आज जो पुन्हा फुरसुंगी कांदा आहे तो जवळजवळ <clears throat> काही वक्कल काही वक्कल छत्तीसशे ते चार हजार दरम्यान गेलेला आहे, काही वक्कल छत्तीसशे ते चार हजार रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर तेहतीस ते पस्तीस रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये पुन्हा फुरसुंगी कांदा विकला गेलेला आहे. दोन नंबर पाहिला असता तर तीस रुपये ते तेहतीस रुपये दरम्यान आहे. आणि जो लाल कांदा आहे आज काही वक्कल तीस रुपये ते बत्तीस रुपये मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी एक नंबर जो लाल कांद्याचा तो अठ्ठावीसशे ते ती तीस रुपयापर्यंत आहे. आणि जो दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर सव्वीस ते अठ्ठावीस रुपये आहे. गोल्टा गोल्टीसुद्धा चांगला बाजारभाव आज मार्केटमध्ये भेटलेला आहे, चोवीसशे रुपयापर्यंत गोल्टाला आज बाजारभाव भेटलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या सोलापूर मार्केटमध्ये कांदा विक्रीसाठी आणायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.